मी आनंद आणि उत्साहाचे रंग उधळण्यासाठी आता सज्ज व्हा, कारण Water Kingdom सादर करत आहे हर दिन होली ऑफर. ही होळी दररोज मुंबईच्या आवडत्या वॉटर पार्कमध्ये अ, मजा करत हसत साजरी करता येणार आहे. मार्चमध्ये विलक्षण ऑफर मिळवणार आहे आणि यामध्ये चवदार पदार्थ तसंच ताजेतवाने पेय देणाऱ्या खास मेनूसह होळीच्या फ्लेवर्सचा आस्वाद घेण्याची ही संधी आहे. यासाठी म्हणून तुमची तिकीट आत्ताच बुक करा आणि ग्रुप बुकिंगवर विशेष सवलतींचाही लाभ घ्या. यासाठी वॉटर किंगडममधील हर दिन होली ऑफरमध्ये जाऊन तुमची तिकीट आता W W W dot water kingdom dot इनवर book करा आणि तेवीस, चोवीस तसंच पंचवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी विशेष दरांचा आनंद घ्या. चला तर मग सज्ज व्हा हर दिन होलीचा आनंद घेण्यासाठी.